छत्रपती शंभूराजे यांचा budhabhushan जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमच्या प्रयत्नाचा भाग असलेला हा आपला उपक्रम म्हणजे Tukoba Speaks. आणि या तुकोबा स्पीक्सच्या शंभूवर्मन कृत बुधभूषणच्या पॉडकास्ट नंबर सतरा मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. जय शहाजीराजे, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आजचा आपला anyokti कलशमधील श्लोक क्रमांक सहासष्ट आपण घेणार आहोत. मित्रांनो, आपण दररोज दोन शंभूराजांचे श्लोक घेत आहोत आणि या दोन श्लोकांचं विवेचन आपण करत आहोत. आणि आज आपला अथ सूर्यस्य म्हणजे सूर्याला नमन करणारा भाग संपणार आहे आणि मग पुढच्या आठवड्यापासून आपण अथ चंद्रस्य म्हणजे चंद्राला नमन करणारे किंवा चंद्राचं वर्णन करणारे छत्रपती शंभूराजे यांचे श्लोक, यांच्या अथ चंद्रस्य म्हणजे चंद्राला नमन करणाऱ्या शंभूराजांच्या budhabhushan मधील श्लोकांची आपण चर्चा करणार आहोत. तर आजचा श्लोक क्रमांक सहासष्ट. आजच्या श्लोकाचं असं वैशिष्ट्य आहे की हा श्लोक शंभूराजांच्या स्वतःचा नाही, तर इसवी सनाच्या सातव्या शतकामधील shridharsen नावाचा एक राजा होता आणि या राजाच्या पदरी bhallat नावाचा एक व्यक्ती होता आणि या vallabhi नगरीमध्ये असणारा हा जो bhallat होता त्याचा हा श्लोक महाराजांनी घेतलेला आहे. महाराजांचा जो शाक्त पंथ आहे, शक्तीची उपासना करणारा, बलाची उपासना करणारा हा जो पंथ आहे, ह्या पंथाचं एक प्रतिबिंब आपल्याला या श्लोकामध्ये दिसून येईल. आणि कशा पद्धतीनं बलशाली व्यक्ती यांनाच महाराजांनी सूर्य मानलेला आहे, हेच अन्योक्तीचं वैशिष्ट्य आहे. कारण महाराज किंवा कोणीही अन्योक्तीमध्ये जेव्हा लिहितो, सांगतो, तेव्हा जे सांगणारे शब्द असतात त्याही पेक्षा दडलेला अर्थ हा वेगळा असतो. चला तर हा श्लोक पाहूया. गते तस्मिन् भानो त्रिभुवन समुन्मेष विरह व्यथां चंद्रो नेशत्युचितमितो नास्ति किमपि इदं चेतस्तापं जनयति तरामत्र यदमी प्रदीपाः संजातातिस्ति मिरर्धि रद्दोधूर शिखा. गते तस्मिन भानो, भानो म्हणजे सूर्य. सूर्य काय झाला? तस्मिन भानो गते झाला म्हणजे गेला, मावळला. सूर्य मावळला. दररोज संध्याकाळी सूर्य मावळतो ना. सूर्य मावळला, रात्र झाली आणि त्रिभुवन सन्मेष विरह, आणि संपूर्ण त्रिभुवन ह्या सूर्याच्या विरहानं व्याकुळ झालं. सगळ्यांना वाटू लागलं की एवढा मोठा प्रकाश देणारा, सर्वांना ऊर्जा देणारा. बघा, महाराजांना तेव्हा सुद्धा ह्या गोष्टीची जाणीव होती की संपूर्ण जगाला ऊर्जा देणारा कोण आहे? हा सूर्य आहे. हा प्रखर तेजस्वी आहे, परंतु ऊर्जा देणारा हा हाच आहे. आणि याच्यामुळं काय होत आहे? संपूर्ण या त्रिभुवनाला विरह होत आहे, दुःख होत आहे. जसं त्रिभुवनाला दुःख होत आहे तसंच व्यथा चंद्रो नेशत्युनुचितमितो नास्ति किमपि.
सूर्याच्या मावळण्यानंतर, अंधार झाल्यानंतर पुन्हा येतो तो चंद्र. त्या चंद्राला सुद्धा व्यथा होते आहे, कारण एवढा मोठा प्रकाशाचा स्रोत सूर्य त्याच्यापासून आता दूर गेला आहे. असं जरी असलं तरी सर्वजण आज काय करत आहेत, चंद्राकडे प्रकाशाच्या आशेनं पाहत, परंतु चंद्र मात्र सूर्या एवढा प्रकाश देऊ शकत नाही. पण चंद्राला वाटतं आपणही सूर्यासारखा प्रकाश देऊ. तो प्रयत्न करतो, त्याला कदाचित वाईटही वाटत असते. नास्ति किमपि, सूर्य तो सूर्य आणि चंद्र तो चंद्र, सूर्याची बरोबरी चंद्र करू शकत नाही, पण त्याचा प्रयत्न असतो की आपण सूर्याचा जो काही आवाका आहे तो आवाका आपण गाठावा आणि या जगाला ऊर्जा देण्याचा आपण प्रयत्न करावा, परंतु चंद्राच्या ते होत नाही. मग हा दुःखी जरी झालेला चंद्र असला, एका बाजूने प्रकाश देऊ शकत नाही म्हणून दुःखी आहे, दुसऱ्या बाजूने सूर्यासारखं प्रेम आपल्याला मिळू शकत नाही कारण आपण सूर्यासारखे तेजस्वी नाही किंवा सूर्यासारखं आपण जग कल्याण करू शकत नाही, त्यामुळे तो दुःखी आहे. इदम चेतस्तापम जनती तरा मात्र यदमी. आणि मग ही अमावस्येची रात्र निर्माण झाली, काळोखी रात्र निर्माण झाली. चंद्राच्या आवाक्याचं काम हे नाही. चंद्राला एवढी ताकद नाही की अमावस्येची ही जी काळी रात्र आहे ही काळी रात्र नष्ट करून तो काय करेल, पुन्हा उजेड आणेल. मग प्रदीपाम संजाता तिस्ती मिरधीर दो धूर शिखा. मग ही अंधारी रात्र नष्ट करण्याचं सामर्थ्य कोणामध्ये आहे? कोण करणार आहे ही अंधारी रात्र नष्ट? ह्या अमावस्येच्या रात्रीचा जो काही अंधकार आहे, हा अज्ञानाचा, दुःखाचा, पराभवाचा हा जो अंधकार आहे, हा अंधकार दूर कोण करणार आहे? पुन्हा वाट पाहावी लागणार आहे कुणाची? तर सूर्याची. जेव्हा सूर्य येईल तेव्हाच अंधकार दूर होईल, चंद्राच्यानं ते शक्य नाही. अन्योक्तीच्या माध्यमातून महाराज या ठिकाणी दोन व्यक्तीचं उदाहरण देतात. एक परमबलशाली शक्तिशाली सूर्य आहे आणि दुसरा शक्तीची उपासना करणारा नाही, मात्र तरीही त्याला सूर्यासारखं तेज हवं आहे, सूर्यासारखी प्रतिष्ठा हवी आहे, त्याचा प्रयत्नही आहे की आपल्याला ती प्रतिष्ठा प्राप्त व्हावी. मात्र तुम्हाला जर प्रतिष्ठा प्राप्त करायची असेल तर तुम्हाला सूर्यासारखं तेजस्वी बनावंच लागेल, शक्तीची उपासना करावी लागेल, ताकदीची उपासना करावी लागेल, आपलं स्वतःचं बळ वाढवावं लागेल आणि हा शाक्त पंथ या ठिकाणी असतो. म्हणून महाराज सांगतात की आपण काय केलं पाहिजे, सूर्यासारखं तेजस्वी बनलं पाहिजे. जर आपण सूर्यासारखं तेजस्वी बनलो नाही तर आपण हा अंधकार दूर करू शकणार नाही आणि चंद्राप्रमाणे आपल्या आयुष्यभर आपल्याला काय राहणार आहे, सरफडच राहणार आहे की आपण कधीही काय करू शकलो नाही, सूर्याची बाजू घेऊ शकलो नाही. जरी काही कट कारस्थान करून त्यांनी सूर्याला मावळला किंवा सूर्याचा काही काळ ढगाच्या माध्यमातून जरी तुम्ही झाकून ठेवला सूर्याला, पण सूर्याचं तेज हे झाकणार नाही. तुमचा विजय हा क्षणिक आणि तात्कालिक असेल आणि खरी ताकद, खरी क्षमता सूर्याची असल्यामुळे तो पुन्हा एकदा तेजानं झळाळून बाहेर येणार आहे. आणि तसंच शंभूराजांच्या जीवनामध्ये सुद्धा झालं. अनेक वेळा अनेक प्रसंगामधून त्यांचं तेज झाकोळण्याचा प्रयत्न करण्यात आला. अनेक पद्धतीनं अगदी त्यांच्या मृत्यूनंतर सुद्धा त्यांची बदनामी करून त्यांच्यावर वेगवेगळे लांछन लावून त्यांना झाकोळण्याचा प्रयत्न केला. परंतु जेवढं त्यांना झाकण्याचा प्रयत्न केला, जेवढं त्यांना दाबण्याचा प्रयत्न केला, तेवढ्याच तेजानं, तेवढ्याच त्वेषानं आज देशाच्या जनाजनात, मनामनात शंभूराजे वसलेले आपल्याला दिसून येतात. आणि हा anyokti कलशाचा अर्थ हा महाराजांच्या जीवनाला सुद्धा तंतोतंत लागू होताना आपल्याला दिसून येतो. यानंतर अथ सूर्यस्य मधील दुसरा आणि हा शेवटचा श्लोक आणि हा budhabhushan मधील श्लोक क्रमांक सदुसष्ट हा श्लोक असा आहे. पातः पुष्णो महति भवते भवति महते नोपतापाय यस्मात् काले नास्तमक इह न गता यान्ति यस्यति चाने येतावतु व्यथयति यदा लोकवाहिस्तमोभि यस्मिन्नेव प्रकृति महति योस्नो लब्धोऽवकाशः. पातः पुष्णो भवति म्हणजे पातः पुष्णो, पुष्ण म्हणजे सूर्य. सूर्य जेव्हा मावळतो तेव्हा काय होतं? नोपतापाय यस्मात्, सूर्यामुळे जी प्रखर उष्णता जी या संपूर्ण चराचराला असह्य झालेली असते, ही उष्णता नष्ट होते. उष्णता पूर्णपणे लोप पावते. काले नास्तमक इह न गता यान्ति यस्यति चाने, म्हणजे जरी ही उष्णता नष्ट झाली तरी तिच्याबाबत कोणालाही दुःख होत नाही, कुणालाही वाईट वाटत नाही. का वाईट वाटत नाही? कारण पुन्हा ही आशा आहे की उद्या पुन्हा काय होणार आहे, सूर्य उगवणार. दिवसभर उष्णतेपासून वाचण्याचा जे लोक प्रयत्न करतात त्या लोकांना सुद्धा ही उष्णता काय असते, हवीच असते. काले नास्तमक हे गतायंती यास्तिच्या यथावतु व्यथयति यदा लोकवाहेस्तमोभि. या उष्णतेमुळे लोकांना त्रास जरी झाला तरी त्या उष्णतेमुळे ही जी सृष्टी चालते ह्यामुळे लोक काय असतात, समाधानी असतात. मग लोक समाधानी आहेत आणि मग जेव्हा सूर्य मावळतो, सूर्य अंधारामध्ये जातो, ढगा आड जातो, अंधार पडतो, काळोख पडतो, तेव्हा अंधकाराचं आगमन होतं. आणि अंधकार काय करतो, तर आता माझं राज्य आहे, आतापर्यंत प्रकाशाचं सूर्याचं राज्य होतं, आता माझं राज्य आहे. त्यामुळे लोकांकडून जे प्रेम सूर्याला आणि सूर्यप्रकाशाला मिळत होतं तेच प्रेम आता मला सुद्धा मिळेल. मात्र त्याला ते प्रेम मिळत नाही, कारण अंधकार हा काय असतो, अंधकारच असतो, आणि प्रकाश हा काय असतो, प्रकाशच असतो. त्यामुळे अंधकार काय होतो, दुःखी होतो, तो नाराज होतो. त्याला वाटतं मी आलोय, मला प्रकाशा एवढं प्रेम का नाही, मला सूर्यप्रकाशा एवढा आदर सन्मान हे जग, हा निसर्ग मला का देत नाही. हे दुःख काय होतं, अंधाराला होत. समाजामध्ये सुद्धा अशाच प्रकारची माणसं असतात, अंधकार पसरवणारी आणि प्रकाश पसरवणारी. प्रकाश जेव्हा नाहीसा होतो तेव्हा अंधकाराचं साम्राज्य. परंतु अंधकार हा नेहमीच कसा असतो, वाईट असतो. त्यामुळं त्याला प्रकाशा एवढं प्रेम भेटत नाही. आणि म्हणून मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये प्रकाशाप्रमाणे तेजस्वी असलं पाहिजे. जर आपण तेजस्वी नसू तर आपल्या सुद्धा वाट्याला काय येणार आहे, दुःखच येणार. अशा पद्धतीनं महाराज या anyokti कलशाच्या माध्यमातून सूर्य हे प्रतीक वापरून कर्तृत्ववान, बलशाली आणि तेजोमय व्यक्तीचं जीवन कसं असतं, ते कशा पद्धतीनं समाजामध्ये काम करतात, कशा पद्धतीने पुढे जातात हे समजून सांगितलं आहे. त्याचबरोबर आपल्यालाही हा संदेश दिलेला आहे की त्यांचा जो हा शाक्त पंथ आहे, शक्तीची उपासना करणारा पंथ आहे, त्याचा जो मेसेज आहे हाही मेसेज आपल्याला त्यांनी दिलेला आहे. आणि मग आज या ठिकाणी थांबूया. पुढच्या आठवड्यामध्ये आपण अथचंद्रस्यमध्ये चंद्राची जी काही महती शंभूराजांनी लिहिलेली आहे ती आपण वाचू, तिच्याविषयी चर्चा करू. पुन्हा एकदा आपल्याला विनंती की शंभूराजांचा साहित्यिक वारसा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, रामकृष्ण हरी.